कलाम यांच्या पुस्तकांपासून विद्यार्थ्यांनी प्रेरणा द्यावी, डॉ. अशोक लिबेकर यांचे प्रतिपादन. संगमनेर महाविद्यालयात भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam जयंती संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Bharat Ratna डॉ. APJ Abdul Kalam यांच्या पुस्तकापासून विद्यार्थ्यांनी प्रेरणा द्यावी, तसेच त्यांनी विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झोकून देऊन केलेल्या कार्याचे स्मरण करावे, असे मत डॉ. अशोक लिबेकर यांनी व्यक्त केले. संगमनेर महाविद्यालयात भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून विद्यार्थी वाचनाचा उपक्रम हाती घेण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, संगमनेर महाविद्यालयाचे प्रभारी ग्रंथपाल प्राचार्य विशाल जाधव तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर अशोक लिबेकर म्हणाले की AIचा वापर करताना पुस्तकांना विसरू नका, वाचाल तर वाचाल. विद्यार्थ्यांनी आपले लक्ष नियमित अभ्यासाबरोबर ग्रंथालयातील पुस्तकांच्या वाचनावर केंद्रित करावे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे साहित्य विद्यार्थ्यांना निश्चितच प्रेरणादायी आहे. आपल्या जीवनात डॉक्टर कलामांनी अनेक पुस्तकांचे लेखन केलेले आहे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना चांगल्या पुस्तकांच्या सहवासातून आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास साधता येतो. त्यामुळे अभ्यासक्रमाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांनी ग्रंथालयात उपलब्ध असणाऱ्या चांगल्या साहित्याचे वाचन करावे. हा वाचन प्रेरणा दिन आपण ज्यांच्या नावे साजरा करतोय ते भारताचे दिवंगत माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam हे व्यक्तिमत्व खूप मोठे आहे. त्यांची जयंती साजरी करताना मनात निश्चितच आनंद होत आहे. विद्यार्थ्यांनी वाचनाचा छंद जोपासावा, कारण त्याला वयाचेही बंधन नसते. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे लेखन तरुणाईसाठी नेहमीच नवी दिशा देणारे आहे, असेही यावेळी बोलताना डॉक्टर अशोक लिबेकर म्हणाले. यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड म्हणाले की महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam जयंतीच्या निमित्ताने वाचन संस्कृती जोपासण्याची खरी गरज आहे. डॉक्टर कलामांनी जीवनात सतत संघर्ष केलेला आहे. कष्टातूनच त्यांनी राष्ट्रपदापर्यंत मजल मारली, परंतु कधीही त्यांच्या मनाला गर्वाचा स्पर्शसुद्धा झाला नाही. त्यांच्या स्वभावात असणारा हाडाचा शिक्षक आयुष्याच्या शेवटच्या घटकापर्यंत कायम जागृत होता. ही गोष्ट खूपच लक्षणीय आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत ते लढत राहिले. आपल्याला मिळणारे समाधान, मानधन त्यांनी गोरगरिबांसाठी देऊन टाकले. त्यांच्याकडे कमालीची सहानुभूती होती. त्यांच्या वाढदिवशी आपण वाचना प्रेरणा दिवस साजरा करतो. ही महाविद्यालयीन तरुणांसाठी निश्चितच प्रेरणादायी बाब आहे. विद्यार्थ्यांनी ग्रंथालयात येणाऱ्या नवीन पुस्तकाचे वाचन करून ज्ञानसंपदा वाढविणे आवश्यक आहे.
महाविद्यालयात मिळालेल्या प्रत्येक संधीचे सोने विद्यार्थ्यांनी करावे. भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam अशा थोर असणाऱ्या व्यक्तींच्या जन्मदिनी आपण संकल्प केला पाहिजे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विजय पाटील यांनी केले, तर आभार प्राचार्य विशाल जाधव यांनी मानले. हा कार्यक्रम संगमनेर महाविद्यालयाच्या ग्रंथालयात संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घेतला.